कल्याणजवळील उल्हास नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी मी कल्याण संस्थेचे प्रमुख नितीन निकम यांच्या पुढाकाराने गेल्या आठ दिवसापासून नदी पात्रात बेमुदत आंदोलन सुरू होते. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने नगरविकास खात्याचे प्रधान सचिव असीम गुप्ता व संबंधित अधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीत नदी प्रदूषण रोखण्यासाठी टास्क फोर्स तयार केला जाईल, नदीतील जलपर्णी काढण्याच्या कामाला लवकर सुरुवात केली जाईल, असे आश्वासित केले आहे. आज शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या उपस्थितीत सुरू असलेले बेमुदत आंदोलन मागे घेण्यात आले आहे.
काय झालं, मी कल्याणकर जी संस्था आहे ती गेली अ, सात ते आठ वर्षापासून ही उल्हास नदी अ, स्वच्छ व्हावी, चांगलं पाणी लोकांना मिळावं, त्याच्यामध्ये जे पण काय प्रश्न आहेत ह्या पाण्या पा पाण्याच्याबद्दल उल्हास नदीच्या, त्याच्यासाठी अ, आंदोलन करत आहे. आणि अ, प्रत्येक वेळेला त्यांचं आंदोलन असं असतं की अ, प्रशासनाचं, पब्लिकचं सगळं लक्ष वेधून घेणं, म्हणजे ते एवढा त्रास घेत असतात. त्याच्यामध्ये अ, नितीन निकम जे असतील, जे अध्यक्ष आहेत, अ, श्री घाणेकर असतील, उमेश बोरगावकर असतील, अ, दायमा जे आहेत, कैलास शिंदे आहेत, असे बरेचसे लोक त्या संस्थेचे अ, सदस्य आहेत. आणि अशा पद्धतीने आतासुद्धा ते जवळजवळ आजचा आठवा दिवस आहे, पाण्यात उभं राहून अ, ते आंदोलन अ, करत होते. मी त्यांची अवस्था बघितली होती, त्यांचे पाय वगैरे सर्व किडे वगैरे चावलेले आहेत. तर अशा पद्धतीने अ, स्वतःला यातना देऊन ते आंदोलन करतायत, ते फक्त पब्लिकसाठी. आणि मग ह्याची दखल श्रीकांत शिंदे यांनी घेऊन काल त्यांनी हे केलं की बाबा तुम्ही अ, जे आंदोलन करतात त्यांची भेट घ्या, त्यांचे नेमके प्रश्न आहेत ते आपण अ, बैठक घेऊया तीन वाजता. आणि ती बैठक झाली. अ, असीम गुप्ता जे होते आपले सचिव नगर विकासचे, त्याच्यानंतर अ, अ, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे होते आणि खासदार स्वतः होते. माननीय उपमुख्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशाने ही बैठक झाली. आणि अतिशय अ, संतोषजनक बाब अशी आहे की ह्या बैठकीमध्ये सर्व मुद्दे, म्हणजे नितीन निकम किंवा त्यांच्या संस्थेचे जे सर्व मुद्दे आहेत ते मुद्दे साहेबांनी, खासदार साहेबांनी एकदम आक्रमकपणे प्रशासनाजवळ मांडले आणि हे व्हायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये अ, ही जलपर्णी असेल, येणाऱ्या नाल्यांचं पाणी असेल, अ, अजून काय विषय जे पण हे नदी स्वच्छ करण्यासाठी असेल त्याच्यासाठी कडक भूमिका घेतलेली आहे. आणि ती भूमिका खासदार साहेबांची आणि प्रशासनाची कळवण्यासाठी आज आम्ही इथे अ, उपोषण ह्याच्या आंदोलन ठिकाणी आलेलो आहे.
मी आपल्या सर्वांच्या वतीने, कल्याणकर जनतेमध्ये तुम्ही सुद्धा पत्रकारसुद्धा आले आणि मी स्वतःसुद्धा, आपण सर्वांच्या वतीने त्यांना विनंती केलेली आहे की आपण आपलं आंदोलन मागे घ्या. योग्य तोडगा निघालेला आहे, त्यांच्याशी मी बोलवलं आहे, त्यांचंसुद्धा समाधान झालेलं आहे. त्यामुळे पुढील याच्यासाठी एक टास्क फोर्स आपण हे करणार आहेत, ज्याच्यामध्ये त्यांचे दोन प्रतिनिधी असतील, मी स्वतः असेल, प्रत्येक डिपार्टमेंटचे एक एक असतील आणि कलेक्टर साहेब, शिनगारे साहेब यांना त्याचं हेड केले जाईल, जेणेकरून जे प्रश्न निकम साहेब किंवा त्यांचे सहकारी प्रशासना ठिकाणी मांडत होते ते टोलवाटोलवी होत होती, ते आता होणार नाही, कारण आमचं बारीक लक्ष त्या गोष्टीवर असेल. आणि जे त्यांचं स्वप्न आहे, त्यांचं स्वप्न म्हणजे कल्याणच्या पूर्ण जनतेचं स्वप्न जे आहे कल्याण डोंबिवलीच्या, की आम्हाला स्वच्छ पाणी मिळावं, ते मला तरी वाटतं पूर्णतःच येण्याची शक्यता आहे बऱ्याचशा प्रमाणामध्ये. एक मेला त्याची शेवटची बैठक आहे, जेव्हा ते डी पी आर वगैरे सर्व तयार करतील आणि पाच मेची त्यांनी डेडलाईन दिली की त्यावेळेस हे सर्व कामं जी पण कालच्या मीटिंगमध्ये सुचवली ती सर्व कामं व्हायला पाहिजेत. बोनस म्हणून आपण असं झालं की आपण गेलो होतो उल्हास नदीसाठी आणि वालधुनी नदीचा सुद्धा विषय निघाला आणि तो सुद्धा विषय त्यांनी हे करून टाकला की वालधुनी नदी जी मागणी आहे त्याच्यामध्ये ह्याच्यातलेच बरेचसे आंदोलन करत आहेत, ती त्या पद्धतीने सोडवली जाईल. तिथे रुंदी, तिथं जो गाळ साचला हा सर्व काढण्यात येईल. ह्याचा फरक असा पडला निकम यांच्या आंदोलनाने की फक्त कल्याण डोंबिवली किंवा उल्हासनगरची उल्हास नदी नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पायंडा आता प पडण्याची शक्यता आहे, कारण तशा पद्धतीची काल तिथे बोलणी झाली होती. आणि जलपर्णी लवकरच मला वाटतं एक पंधरा दिवसामध्ये काढायला सुरुवात होईल. बाकीच्या गोष्टींचा डी पी आर बनवून आम्हाला एक एक किंवा दोन मेला सादर केला जाईल. त्याच्यातल्या काही सूचना वगैरे असतील किंवा काय असेल ते हे करून पाच जूनला अंतिम बैठक आहे, तोपर्यंत त्या डी पी आरवर काम चालू झालेलं असेल. अशा पद्धतीने निकम यांच्या आणि त्यांच्या सहकार्याच्या आंदोलनामुळे कल्याण डोंबिवलीच्या जनतेला आता स्वच्छ पाणी मिळण्याची शक्यता फार जवळ वाटते आपल्याला. आणि त्यामुळे मी आपल्या सर्वांच्या वतीने ह्या सर्व आंदोलनकर्त्यांचे नितीन निकम असतील, उमेश बोरगावकर असतील, श्री घाणेकर असतील, कैलास शिंदे असतील, दायमाजी असतील आणि त्यांचे इतर सर्व सहकारी.